नमस्कार, Original वाला फार्ममध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्याकडे खूप जास्त पाऊस झालेला आहे. आपल्या त्या शेवग्याच्या झाडाची परिस्थिती कशी झालेली आहे आणि बघा आपल्या कोंबड्या सकाळची वेळ आहे, आपण कोंबड्या सोडलेल्या आहे आणि कोंबड्या कशा प्रकारे चरतायत आणि तुम्ही बघू शकता. बघा मित्रांनो, जर आपल्याकडे खूप जास्त पाऊस पडलेला आहे पण पाणी कुठेही साचलेलं नाही, शेडच्या आसपास तर पाणी साचलेलं नाही आहे. आणि बघा बघू शकता तुम्ही कुठेच पाणी साचलेलं नाही. रात्रभर पाऊस पडलेला आहे पण पाणी कुठे साच साचून राहिलेलं नाही. तर तुम्हाला असंच नियोजन करायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छानपणे आपल्या कोंबड्या त्या पावसाळ्यामध्येही चरतायत आणि राहतायत. तर तुम्ही असं नियोजन करा आणि पावसाळ्यामध्ये स्वच्छता ठेवा. शेडच्या शेडमध्ये जर आपल्याला स्वच्छता ठेवायची, जे शेडमध्ये पाणी गेलं नाही पाहिजे याची काळजी घ्या. पण शेडचा जो बाहेरचा परिसर आहे तो तुम्हाला एकदम स्वच्छ ठेवायचा आहे. बघा, नॅचरली पावसाळ्यामध्ये गवत उगतंच, पण आपल्याकडून जे प्लास्टिक काही असेल, दुसरं काही अडचणी जास्त ते काढून टाकायचे आहे. एकदम मोकळं एरिया करायचं आहे. का पावसाळ्यामध्ये खूप जास्त गवत होतं, त्याच्यामुळे गवत जास्त असलं की मच्छर वगैरे होतात. पण नॅचरली जे गवत येतं ते आपल्या कोंबड्यांसाठी पण चांगलं असतं, ते पण खातात त्याच्यामध्ये. पण एवढं एक जास्त अडचण नाही पाहिजे पावसाळ्यामध्ये, पाणी कुठं साचून नाही राहिलं पाहिजे पाऊस पडला तर, याची तुम्हाला काळजी घ्यायची. आणि आपल्या आपला जो परिसर आहे तुम्ही बघा किती स्वच्छ आहे, कुठेही तुम्हाला जास्त अडचण दिसणार नाही. फक्त हे लाकडं वगैरे तुम्ही बघ बघणार असाल ते आपले आपण पहिल्यापासून ठेवलेले तिथं, बाकी ते जाळण्यासाठी आपण वाप लाकडं वापरतो त्यासाठी ते आतमध्ये ठेवलेले, बाकी काही नाही, तेवढेच लाकडे. आणि आपल्याकडं तुम्ही बघू शकता कशा प्रकारे झाडं वगैरे मस्त, कोंबड्या पण आपले ह्या लाकडावर येऊन बसतात. दिवसभर आपल्याला काहीच टेन्शन नाही आहे. आपण फक्त कोंबड्यांवर लक्ष देतो, त्यांना खाद्य देतो. आपल्या कोंबड्या एकदम ॲक्टिव्हपणे तिकडे फिरतात, चरतात, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे तुम्हाला नियोजन करायचं आहे. तुम्ही बाहेरचाही परिसर बघू शकता, आपल्या शेडच्या बा कंपाऊंडच्या बाहेरचाही पूर्ण पावसाळ्यामध्ये बघा कसं हिरवंगार झालेलं आहे सर्व. पण आपल्या शेडच्या आतमध्ये, आपल्या कंपाऊंडच्या आतमध्ये बघा किती स्वच्छता आहे. तर तुम्हाला अशी स्वच्छता ठेवायची आहे, कारण तुम्ही जर तुमच्या शेडच्या आसपास पाणी साचत असेल तर तिथे मच्छर होतील, त्याच्यानंतर त्या पाण्यामध्ये किडे पण होऊ शकतात, त्या पाण्यामध्ये जंतू होतील. तेच पाणी जर आपल्या कोंबड्यांनी पिलं तर ते आजारी पडतील. आता तुम्ही बघू शकता आपला जो कंपाऊंडच्या आतमधला जो परिसर आहे पावसाळ्यामध्ये तो किती स्वच्छ आहे, बघा तुम्ही बघू शकता. असंच तुम्हाला पूर्ण स्वच्छता ठेवायची शेडची पावसाळ्यामध्ये. बघा उन्हाळ्यामध्ये तर जास्त काही वाटत नाही. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मित्रांनो. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण टाकणार आहोत, पावसाळ्यामध्ये अपडेट देणार आहे तुम्हाला. तर चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.